मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे शितळवाडी निमसोड फाटी मैदानावर. आज पाहूया कोणकोणती बैल गटपास झालेले आहेत. मित्रांनो, हा पण बैल गटपास झालेला आहे 11व्यामध्ये. कुठल्या गावचा बैल आहे? हा, कवठे होय. आज कुणासोबत पळाला?
ठीक आहे. रायफल.
हा, उंबरची रायफल. मग भागातलाच बैला पायरा केलेला, दुस्तीत केलेला होय. मैसुरी आहे ना बैल?
हो.
हॉलीकर मैसुरी मिक्स आहे, है का ना? फायनल झालाय का त्याचा कुठला?
फायनल राहिलं.
बिनजोडला बी पाहिलाय, मुंबईला होता. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हा पण गटपास झालाय. हाच पाहायला का आपल्या सोबत?
हो, आपलाच आहे म्हणजे माहिती.
होय, मग आज
जवळच्या इथं म्हणून केला पाहिजे.
होय, त्याचं झालं ती का फायनल?
हो, झाली तिथे.
होय, उजवीनं पळतोय तो आणि ह्यो आपला डावीनं.
हो. ह्यो पण उजवीनं पळतो.
हा,
पण ह्यो जरा उजवीनं चांगला पळतो ना.
चालतंय भाया, शुभेच्छा तुम्हाला.
हा.
मित्रांनो, हा पण बैल गटपास झालेला आहे. सातव्यामध्ये गटपास झालाय. नाव काय हो त्याचं? कुठल्या गावचा बावऱ्या?
देवी खिंडीचा.
देवी खिंडीचा. आज बकासूर सोबत पाहायला ना?
साखरवाडी. सातव्या गटात. सातव्या गटात.
होय, त्याचा फायनल कुठलं झाले आतापर्यंत? होय,
आताच घेतला त्याला फायनल आधी त्याला येईल.
कुठले झालं?
आधी दुसऱ्या मालका, पहिल्या मालकाच्या गडाच्या का?
हो, पहिल्या आता आपण आता तिथे तिसरं मैदान आहे.
आपल्या किती दिवस झाला आलाय? होय,
पहिल्यांदा गोजूबावीत राहिला आणि दुसऱ्यांदा तिथं पळला, पण सेमीला मार खाल्ला.
मग लय मोठं आज नियोजन केलंय बकासूरच.
आता तिसरं मैदान आहे. हो. बकासूरचं.
चांगली पाहिली का गाडी?
हो, चांगली पळाली.
शेटची इच्छा होती आमच्या बापासोबत पळायला.
चालतंय. होय, इच्छा झाली की पूर्ण.
शेट तर दाखवा की.
शेटचा चेहरा, शेट लाजते ती. शुभेच्छा. मित्रांनो, विंकराचा कापिल गटपास झालाय आज. 23 मध्ये गटपास झाला. आज कापिल कोणासोबत पाहिला हो?
बावड्या गुरपुड्यांचा विठ्ठल, तुषार गुरपुड्यांचा.
विठ्ठल. होय, आज ही गाडी पहिल्यांदाच पाहिली का?
नाही नाही, याच्या आधी इथं राहिल्या गाडी फायनल दोन्ही.
राहिली या?
हा, राहिली. निमसोडच्या मैदान गाडी पळते चांगली.
चांगली गाडी पळते है का ना?
हो.
ह्याचं फायनल झालं तसं भरपूर है का ना?
भरपूर झाले फायनल. झाले.
बैल साय जाते.
सायदाती झालं.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
मित्रांनो, हा पण बैल गटपास झालेला आहे. आज 9व्यामध्ये गटपास झालाय. आज त्या बाबांच्या बैलावर पाहिलाय काय? हा,
दे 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 बॅट दे. अरे काय अनिकेत.
लाजते ती वाटता का?
हो हो, बाबांच्या बरोबर सासरे दुधनवाडीचा.
कुठल्या गावचा हो बैल? दुधनवाडीचा. बैल दुसरा आहे ना?
हो, दुसरा आहे.
झालाय का फायनल त्याचा?
हा, फायनल नाही झाला अजून.
फायनल नाही झाला. गटपास होतोय कायम.
आजच मध्ये झाला. हो, कायम गट.
चालतंय. मित्रांनो, हा पण बैल गटपास झालाय नवव्यात. बाबा, कुणाचा बैल आहे?
बोकडेवाडी.
बोबडेवाडी. काय नाव त्याचं?
पन्हाळ.
पन्हाळ होय. आज पन्हाळ कुणाबरोबर पळाली?
राजा बाबू दुधनवाड्याचा जावा यांचा.
होय, चालतंय. शुभेच्छा बाबा तुम्हाला. मित्रांनो, हा बैल पण गटपास झालाय 17व्यात. काय नाव आहे त्याचं?
बाजी.
बाजी.
कापिलकरांचा बाजी.
कापिलकरांचा बाजी. आज कुणासोबत पळाला?
अमोल पहिलवान वाटेगाव सरजा.
सरजाबरोबर पळाला.
हो.
मोठा पायरा केलेला आज.
हो, पहिला मोठा.
होय. डावीनं पळतोय आपला.
दोन खांदी पोहतो आतनं बाहेर.
आतनं बाहेरनं.
दोन खांदी बाहेर.
चांगला आहे. फायनल झालाय कुठला त्याचा?
सलग 5-6 मैदान राहिला.
होय.
हो.
कुठलं कुठलं?
आता यात राहिला. तिथे कोणतं मैदान परवा झालेलं? हा? कात्रघाटावर राहिला.
होय.
नागठाण्यात राहिला. नागठाण्याच्या आधी आमच्या इथे मैदान झालं तिथे राहिला. 5-6 मैदान सलग राहिला. बोरला राहिला त्या दिवशी.
चाल, शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
मित्रांनो, शिरसोडवाडीकरांचा सोन्या गटपास झालाय. सोन्या आज 20 मध्ये गट झालाय पास. आज कुणाबरोबर पळाला?
आज रावण बरोबर पळा खुटवडवाडी.
खुटाळवाडीच्या रावणबर.
हा.
होय. ही गाडी आधी पाहिलेली?
हो. नाही, आज पहिल्यांदाच पळाली.
आपला उजवी एखादी पळतोय का?
हा, उजवीचाच आहे आपला पीठ.
होय, बाहेर ना.
हा, दोन्ही म्हणजे आतनं बाहेरनं उजवीने पळतो.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हा पण बैल गटपास झालाय आज. काय नाव आहे रे त्याचं? टाग्या. होय. कुठल्या गावचा? झऱ्याचा टाक्या. आज कुणाबरोबर पळाला माहिती आहे? होय, चालतंय, शुभेच्छा तुला. मित्रांनो, हा पण बैल मोठ्या मापाचा आहे. गटपास झालाय आज 26 मध्ये.
बाजी झरेकरांचा बाजी.
जरेकरांचा बाजी आहे ह्यो. बैल आता किती जाते ह्यो?
दुसरा आहे.
लय मोठ्या मापाचा होईल हा? है ना?
होय.
चांगला पळालाय आज. आज कोणाबरोबर पळाला?
सुंदर सोबत जीवन ड्रायव्हर.
जेवण ड्रायव्हरच्या सुंदर सोबत. पायरा पण आज चांगला भेटलाय.
हो, चांगला.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हा पण बैल 28 मध्ये गटपास झालाय. तुमचा आहे?
हो काय मला.
काय नाव यांचं आहे का? कुठलं गाव?
विभूतवाडी.
होय. काय नाव त्याचं?
शूटर.
होय. आज कुणाबरोबर पळाला?
आज त्या अमरापूरचं.
अमरापूरचा. काय नाव?
सचिन ड्रायव्हर. सचिन ड्रायव्हर.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, जीवा ढाबा यांचा सोन्या गटपास झालाय आज 24 मध्ये गटपास झालाय. आज कुणासोबत पळाला?
आज शिरद वस्तीचा गलास दिलीप ड्रायव्हरांचा गलास.
गलास बरं. मग बा ह्यांनी नियोजन दिलीप ड्रायव्हर त्यांचाच तो बैल.
हो, दिलीप ड्रायव्हर नियोजन. हो.
ह्याच्या आधी गाडी पाहिलेली का?
नाही पाहिलं पहिल्यांदा.
पहिल्यांदाच पाहिली ना. बैल लय दिवसात ना आज मैदानावर आणला.
हो, त्या पायाला जरा लागलं होतं मागच्या महिन्यात.
हा.
15-20 दिवस बांधून होता ते.
हा, आता कलर बी बदललाय त्याचा.
हो, आता कोसायचा.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, चरेगावकरांचा स्वामी गटपास झालाय आज 19 मध्ये. बावी ड्रायव्हर नमस्कार.
नमस्कार.
आज कुणासोबत पाहिला स्वामी?
आज तो शाळगावचा भारत काय बाजी.
बाजी बाजी.
बाजी होय.
हा, मोबाईल.
नियोजन कुणी शेटने केलेलं का तुम्ही?
नाही, आपणच केलं. फोन केला होता त्या दिवशी, झालं होतं.
हा.
उद्याच पळायचं होतं, पण अचानक नियोजन झाल्यामुळे परत मग आज म्हणजे पळवायची गाडी.
चांगली पाहिली गाडी मग आज, आहे का ना?
गाडी पळायची चांगली आज. बाहेरून कडन वासरू होतो बाहेरून.
होय, दुसरा आहे का?
हो. जसं आहे.
चांगलं पाहिले की मग. चालतंय, शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, वडकीकरांचा पायशा गटपास झाला, आज चौथ्या म्हणजे गटपास झाला. त्याच्या बरोबर पाहिजे पळायला. आज गाडी पाहिली का बरी? आराम करते ती उन्हात, है का ना? सकाळी लवकर आले असतील ना? किती वाजता आलेला? 5लाच. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हा पण बैल गटपास झालाय. बैल गावठे एकदम चांगला पळतोय. मित्रांनो, हा पण बैल गटपास झालेला आहे. चांगला बैल आहे, एकदम सुंदर, वेगळाच कलर आहे त्याचा. काय नाव हो त्याचं?
वाघ्या.
वाघ्या. वाघ्या आज नाशिकच्या बैलासोबत पळाला. आज गाडी तुमची सुंदर पळाली, है का ना?
सुंदर सुंदर पळा.
डावीनं पळाला, दोन्ही खांदे आतून पळतोय ना.
डावीने पळा. आतून पळ.
आज किती जण आलाय?
5-6 जण आहे.
हे सगळे आले ते सहकार येते तुमचं. सोन्या बापू बी आले ते, है का ना? बैल जाईल तिथं गट पास करतोय ना?
हो, गट पास करतो.
फक्त मोठं नियोजन होईना झाले. होईल होईल, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, खाशाबा शिंदे यांचा संभा गटपास झालेला आहे, सायदापूर. मित्रांनो, हे पण बैल गटपास झालेले आहेत 12व्यात. हे दोन्ही पण गटपास झालेले आहेत. मित्रांनो, हा पण बैल गटपास झालेला आहे 31 मध्ये. आज कुणासोबत पळाला हो?
पावर.
पावर कुठला?
नांदगीरचा, नांदगीर वाठारचा सुलतान पळतो का?
हा,
त्यांचा, नांदगीरवाल्यांचा पावर.
चांगला पळाला 31व्या गटात.
चांगली पळाली गाडी.
दोन्ही खांदी पळतो का?
चारी खांदी पब्लिक, चारी खांदी पळतो बैल.
आतनं बाहेरनं कुठनं चांगला पळतोय मी. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, कुदेवाडीकरांचा तेजा गटपास झालेला आहे. आज तेजासोबत कुठला बैल पळाला?
बैजा.
वडकीचा पाहिजे. आज चांगलं नियोजन आहे. आज लय भारी गाडी पळाली, माग लय माग होती गाडी.
गाडी माग कुठल्या
तेजाची खासियतच ते आहे ना, निकालात गाडी कव्हर करतो.
निकालात बैल बसतो.
बाबूशेठ, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, खुटावाडीकरांचा रावण गटपास झालेला आहे. आज कुणासोबत पळाला?
सोन्या बरोबर.
कुठले?
शिरसोडीचा सोन्या होता बसलेला बैल, त्याच्याबरोबर पळालो.
होय, शिरसटवाडीच्या ना?
हो. हो.
चांगली पळाली म्हणते गाडी तुमची.
हो, 20 मध्ये पळालो.
होय, बैल लय दिवसात बाहेर काढला का?
नाही पळालं त्याच्या सोन्याला पण माळशिरसच्या मैदानाला सीमेला जरा आपली टाका टाकी झाली, चांगली गाडी पळाली.
माळशिरसला. हा, चालतंय, शुभेच्छा. मित्रांनो, 916 वजीर गटपास झालेला आहे. शेठ नमस्कार.
नमस्कार.
आज पायरा कोणासोबत होता?
संत का हरपा यांचा प्रयत्न होता.
होय, चांगली गाडी पळाली.
हो, चांगली पाहिजे गाडी.
मागच्या वेळेस पण गुलालात राहिली.
राहिले राहिले, 2 महिने राहिला बैल गुलाब कंटिन्यू.
आज कोण होतं ड्रायव्हर गाडी?
बावड्या मांडवायचे होते.
चांगली गाडी हाकली आहे का ना?
गाडी चांगली.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, मोराळकरांचा सम्राट गटपास झालाय आज 13व्यात. आज बाह्या कुणाबरोबर पळायला रे तो?
10,000 आहे.
रायफल बरं. चांगला पायरा होता. ही गाडी चांगली पळती ना, है का ना? लाजतोस का काय? शुभेच्छा तुला. मित्रांनो, लक्ष्मणराव गटपास झालेला आहे 8व्यामध्ये. आज कुणासोबत लक्ष्मणराव पळाला? लक्ष्मणराव कुणासोबत पळाला?
मला
नखऱ्या 74 74. चालतंय. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, बकासूर पण गटपास झालेला आहे आज. आज नवीन पायरा होता. आज कुठला पायरा होता?
बावऱ्या.
कुठला बावऱ्या? हा, माळशिरसच्या बावऱ्यासोबत आज पाहायला बकासूर.
माळशिरसचा.
मित्रांनो, उत्तम भाऊ वाटेगावकरांचा सर्जा गटपास झालेला आहे. मित्रांनो, शिरस्वस्तीकरांचा गलास पण गटपास झाला 24 मध्ये. गलास आज जिवाडा बावल्याच्या सोन्याबरोबर पाहायला ना, चांगली पाहिली गाड्या. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, कृष्णा कटेकर भंगारपाडा यांचा बच्चा गटपास झाला आहे. आज कुणाबरोबर पाहिला हो?
हेमंत शिवाजीनगर आणि कृष्णा भंगारपाडा यांचा बच्चा.
होय.
आज मुंबईलाच बैल आहे.
हा.
पण गाडगेवाडी सांभाळायला आहे.
चांगली गाडी पाहिली ना?
हो, चांगली.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हो हो.